नमस्कार, Matheran Kattaमध्ये आपलं सहर्ष स्वागत. या ठिकाणी आपण पाहत आहे की माथेरानचे सामाजिक कार्यकर्ते नितीनभाई शहा यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण पाहतोय की नेत्र अ, शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे आणि त्याला मोठा प्रतिसाद भेटतोय. कालपासून.
आज नितीनदादा शहा यांनी इथे I checkup आणि बॉडी चेकअप जे ठेवलेलं आहे, इतकं फार सुंदर नियोजन केलं आहे. बॉडी चेकअप तर हे पहिल्यांदाच या टाईपमध्ये होत आहे. माथेरानकरांनी याचा भरपूर अम, अ, उपयोग करून घेतला आहे. आता पण तुम्ही पाहाल इथे भरपूर लेडीज बसलेल्या आहेत आणि नितीनदादा अ, प्रत्येक वेळेस असे चेकअप ठेवत असतात. आम्ही त्यांचे खूप धन्यवाद मानतो की त्यांनी यापुढे देखील असंच अ, कार्य करत राहावं.
माथेरानमध्ये नितीन शहा इथं प्रत्येक वर्षी शिबिर भरत असतात आणि आमच्या माथेरानमध्ये सर्व लोकांना पण लाभ मिळते आणि आमच्या आजूबाजूला जे आदिवासी लोक आहेत ते पण इथं व्यवस्थित ट्रीटमेंट होते, डोळे तपासल्या जाते आणि इतर काही जो तपासणी असते बाहेरनं डॉक्टर येत असतात आणि प्रत्येक वर्षी माथेरानमध्ये या ठिकाणी नितीन शहा इथं शिबिर भरवत असतो. त्यांचा सर्वांना लाभ.
आपण इकडे सेटअपमध्ये बघत असाल, हे जॅपनीज टेक्नॉलॉजीचं मशीन आहे, ज्याला क्वांटम रेझोनन्स मॅग्नेटिक ॲनालायझर म्हणतात. अ, बरेच नॅचरोपॅथी डॉक्टर ह्या पद्धतीच्या चेकअपचा अवलंब करतात. पेशंट्सना खूप चांगल्या पद्धतीने त्याचं निदान कळत असतं. अ, याच्यामध्ये सत्तेचाळीस प्रकारचे वेगवेगळे रिपोर्ट्स जनरेट होत असतात आणि याची accuracy eighty five to ninety five percent इतक्या चांगल्या पद्धतीने ॲक्युरसी आहे. अ, कालपासून बरेचसे इथे बघितले गेले साठ ते सत्तर वेगवेगळ्या पेशंट्सना तपासलं गेलं इकडे आणि बऱ्याच लोकांच्या रिपोर्ट्समध्ये मला कॉमनली असं आढळलं आहे की लोकांना ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन, डोकेदुखी, सांधेदुखी अशा पद्धतीचे कॉमन आजार आहेत. आणि बऱ्याचदा बघितलं गेलं इकडच्या लोकांच्या खाण्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी आहे, त्यामुळे आयोडीनची डेफिशियन्सी बघायला मिळते. आणि कॉमनली असं पण दिसलेलं आहे की थंड वातावरण असल्यामुळे, थंडीचं प्रमाण असल्यामुळे लोकांचं ब्लड प्रेशर पण कमी असल्याचं दिसतंय. त्यामुळे मला बऱ्याच लोकांना सजेशनमध्ये असं सांगावं लागलं की तुम्ही चहा प्या, त्यामुळे ब्लड प्रेशर बऱ्यापैकी चांगलं अ, वाढल्या प्रमाणामध्ये, चांगल्या प्रमाणामध्ये राहील, हुरूप राहील, तरतरी राहील, एवढ्याच अशा पद्धतीने. अ, लोकांना त्यांचं जे काही आजार आहेत किंवा त्यांचे जे काही त्रास आहेत त्यावरती अ, अगदी साध्या सोप्या पद्धतीचे उपाय सांगितले जातात कमी खर्चिक पद्धतीमध्ये, जेणेकरून त्यांना घरच्याच अ, स्वतःच्याच औषधांच्या पद्धतीने आणि एक्सरसाइजच्या माध्यमातून त्यांचे त्रास कमी करता येतात.
हा सर.
नमस्कार, अ, मी डॉक्टर सुशील रायकर, अ, श्री सद्गुरुपा विजन ऑप्टिक्स बदलापूर आणि अ, सोबत ईशा नेत्रालय. अ, बद माथेरानमध्ये आम्ही अ, अकरा तारीख आणि बारा तारीख असं दोन दिवस आम्ही शिबिर आयोजित केलं आहे आणि हे शिबिर अ, नितीन शहा हे एक समाजसेवक यांनी आयोजित केलेलं आहे. आणि आम्ही काल इथे चौऱ्याऐंशी लोकांची तपासणी केलेली आहे आणि त्यामध्ये आम्हाला अ, सर्वाधिक अ, मोतीबिंदूचे पेशंट्स आम्हाला आढळलेले आहेत आणि डोळ्यासंदर्भात ज्या लोकांना बऱ्याचशा समस्या आहेत, ज्यांना ग्लोकोमा आहे, काचबिंदू सारख्या ज्या समस्या आहेत, शुगरमुळे ज्या लोकांना डोळ्यांचे आजार निर्माण झालेले आहेत, असे बऱ्यापैकी पेशंट्स आम्हाला इथे आढळलेले आहेत आणि त्यांना आम्ही सर्व अ, ज्या ट्रीटमेंट आहे ती आम्ही मोफतच देणार आहोत अ, ईशा नेत्रालयमार्फत.
मैं एक घंटे बाद जाएगा बस उधर है आगे.
आणि अ, ज्या लोकांना चष्म्याची गरज आहे त्यांना आम्ही चष्मेही उपलब्ध करून दिलेले आहेत आणि लोकांनीही चांगला असा उत्तम असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे.
मी नितीन शहा. हे आज माझा चौतीसावा लग्नाचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी डोळे चेकअप आणि अख्खी बॉडी चेकअप ह्याचे शिबिर भरवलेलं आहे गावांच्या लोकांसाठी. तर ह्याच्या अगोदर पण डोळ्यांचं शिबिर मी दोन वेळा केलेलं आहे आणि ते एकदम सक्सेस झालं. तर मला एकदम डोक्यात आलं आणि म्हणून त्या डो डोळ्याच्या शिबिरवाल्यांना मी फोन केला, त्यांनी लगेच हो बोलले. तर मी शिबिर डिक्लेअर केलं. तर त्यामुळे माथेरानच्या लोकांचा भरभरून मला प्रतिसाद भेटला आणि त्या हिशोबाने आत्तापर्यंत नंतर दोनशे अडीचशे लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि ते हे बघून मला जास्त आनंद झाला आणि मी स्वतःला असं असे मी चांगले चांगले असे शिबिर करत राहीन असे मी तुम्हाला ग्वाही देतो.
पाहिलं तर आजच्या दिवसामध्ये या शिबिराला एवढा भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे आणि अ, आपल्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त नितीनभाई शहा जे सामाजिक कार्यकर्ते आहेत माथेरानमधले, त्यांनी दरवर्षी म्हणजे जवळपास आहे आता हे तिसरं वर्ष आहे आणि या ठिकाणी हे शिबिर भरवत आहेत. त्या शिबिरातला एवढं अ, महत्त्व प्राप्त झालं आहे कारण या ठिकाणी आदिवासी पाड्यातून देखील लोक येतात आणि अ, डोळ्यांच्या शिबिरासह या ठिकाणी पूर्ण बॉडी चेकअप देखील केली जात आहे. म्हणजे आजच्या दिवसामध्ये गेल्या अ, कालच्या दिवसामध्ये एकशे पंच्याऐंशी लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला, तर या वेळेला आत्ता अ, नेत्र शिबिराचा पंचेचाळीस लोकांनी तर बॉडी चेकअपसाठी तीस लोकांनी लाभ घेतलेला आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार.